ग्रामीण भागामध्ये आज काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. यवतमाळमध्ये 100 शेतकऱ्यांना पोलिसांनी स्थानबद्ध केलं. कर्जमाफी योजनेस पात्र असून सुद्धा कर्जमाफी योजनेचा लाभ मिळाला नाही आणि त्यामुळे या शेतकऱ्यांनी प्रशासनाला आज आत्मदहनाचा इशारा दिला. सोलापूरमध्ये बाजारात आवक जास्त आणि मागणी कमी असल्यामुळे कोथिंबीरीचे दर उतरले. कोथिंबीरीला चांगला दर मिळेल या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी कोथिंबीरीची लागवड केली होती, मात्र दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. नांदेड जिल्ह्यातील भोकरफाटामधील जिनिंग कंपनीत कापूस खरेदीस नकार दिल्यामुळे शेतकऱ्यांना आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलिसांसह अन्य मंडळींनी हस्तक्षेप करत या शेतकऱ्याला आत्मदहन करण्यापासून रोखलं. मालेगाव तालुक्यातील अमानवाडीमध्ये विद्युत रोहित्र जळाल्यामुळे रब्बी हंगामातील पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्युत वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतंय. मजुरी वाढवून द्यावी या मागणीसाठी लातूरमधील हमालांनी काम बंद आंदोलन पुकारलं. बैठकीला व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहत नसल्यामुळे सलग चौथ्या दिवशी आडत बाजार बंद आहे. निफाडमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सागर निकाळे यांच्या नेतृत्वाखाली रखडलेल्या रस्त्यावर वृक्षारोपण करत आंदोलन करण्यात आलं. सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं या रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी मागणी आंदोलकांनी केली. सततच्या सोशल मीडियावरच्या बदनामीमुळे संतप्त झालेल्या चंद्रपुरातील भाजप नगरसेविकेनं RTI कार्यकर्त्याच्या घरी तोडफोड केली. या प्रकरणी दोघांनीही एकमेकांच्या विरोधात रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक शिवराजेश्वर मंदिराच्या दुरुस्तीचे आणि नूतनीकरणाचं काम सुरू आहे. मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी मंदिराला भेट देऊन सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस शहराजवळील वर्धा नदीमध्ये बुडून 3 अल्पवयीन मुलांचा मृत्यू झाला. आंघोळीसाठी नदीवर गेले असता खोलीचा अंदाज न आल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला.